जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. काल आम्ही फिश गरवायला गेलो, भरपूर भेटले फिश आणि खेकडी पण जास्त भेटली. आज पुन्हा आम्ही चाललो आहे फिश गरवायला. त्यामुळे साहित्य घेतले, गांडूळ आहेत आणि हे तीन गल आहे, ते चाललो आता फिश गरवायला. तुम्हाला फिश गरवताना एक व्हिडिओ दाखवतो कसे आमच्याकडे गरवतात ते. बघूया आज किती फिश मिळतात. काल खूप मिळाले आणि खेकडीसुद्धा मिळाली गरवायला. तर आज पुन्हा बघूया किती मिळतात ते. तुम्हाला या व्हिडिओमध्ये फिश आणि खेकडी बघायला मिळतील.
असं जायला वरून.
नाही, बरोबर आहे. आता मी ते आणि हे धरण आहे इथे छोटासा आमचा. मगाशी पण इथे झालो होतं मी मशीन बसवायला. आणि आता फिश गरवण्यासाठी इथे चालू आहे. बघूया किती फिश मिळतात ते. आम्ही जातो दोघे जण आता. हे धरण आहे छोटंसं, त्या धरणामध्ये फिश आहेत, हिरवी पण आहेत छोटी छोटी. तर दोन्ही आम्ही पकडणार आहोत. इथे जाते बघ, ह्या बांधाजवळ जा, एक पिशवी आहे ती घेऊन ये. इथे मग अशी काढून काढून ठेवली आहे बघ इथे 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 बघ कुठे आहेत.
आपण हे फल्या
वरती जायला चल पुढे. फिश गरवताना व्हिडिओ काढायला मिळणार नाही, पण नंतर दाखवतो मध्येच किती पकडले ते.
आताच विहिरीतून मोठा डाकू काढला, लयच मोठा आहे. दुसरा डाकू काढला बघा, मस्त मोठा कसा बघा. तिसरा डाकू लय मोठा आहे. हा चौथा डाकू बघा, लयच मोठा.
इथे फिशिंगला आलो होतो, एक तर झाला, एक तर थोडेसे भेटले मासे. आता मी चाललो घरी. मला दाखवतो आजची फिशिंग किती झाली ते. मासे मिळाले थोडे आणि एक दोन खेकडी मिळाली. आज उशीर आलो. आज आमचे गावचे होते, थोडं काम करायचं होतं गावचं, त्यासाठी उशीर झाला आज. उद्या पुन्हा येणार. आजचे तुम्हाला दाखवतो किती भेटले मासे. मासे आहेत आणि खेकडासुद्धा आहे आतमध्ये. हा खेकडा आहे आणि मासे आहेत.
काढ बघ. तर मंडळी, आता फिशिंग करून आम्ही आता घरी चाललो आहे. हा एक तासच फिशिंग केले, थोडेसे मिळाले मासे आणि 2-3 किलो मिळाले. आणि उद्या पुन्हा येऊ आम्ही आलो तर. आजची व्हिडिओ कशी वाटली तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. पुढच्या व्हिडिओला पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.